भारतातील लोकांना एक खूप वाईट सवय आहे, ती म्हणजे की प्राण्यांचे फोटो काढताना विचित्र प्रकारचे आवाज काढणे, विनाकामाचे प्राण्यांना त्रास देणे, अशा गोष्टी भारतातील लोक करत असतात. परंतु या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. भारतीय वनसेवा अधिकारी सुशांत नंदा यांनी हा व्हिडिओ ट्विटरवरती शेअर केलेला आहे. चारचाकी गाडीत बसलेले पर्यटक झुडपात लपून बसलेल्या वाघाकडे पाहत त्याचे फोटो काढत असल्याचे या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हे पाहून वाघाला राग येतो आणि तो जोरात गर्जना करतो आणि पर्यटकांवर हल्ला करतो. वन अधिकाऱ्यांनी लिहिले आहे की पट्टेदार वाघ चिडला आहे. प्रत्येक वेळी तुमच्या घरात कोणीतरी घुसतंय त्यावेळी तुम्ही काय कराल? वाघांना जंगलात पाहणं अनेकांसाठी एक स्वप्न असतं. तिथं वाघ पाहण्यासाठी अति उत्साह दाखवल्यानंतर काय परिस्थिती होते हे तुम्ही पाहू शकता. त्या चालकाने गाडी पुढे घेतली नाही तर वाघाने हल्लाच केला असता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.